Hi friends, AIचा वापर करून PowerPoint Presentation बनवण्याची टेक्निक आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण Gamma.app हे AI tool वापरणार आहोत. हे टूल आपल्याला फ्रीली अवेलेबल आहे इंटरनेटवर. गुगलवर जाऊन आपण जर Gamma.app हे टाकलं तर आपल्याला हे पहिल्या दुसऱ्या लिंकमध्ये लगेच मिळून जाईल. तर याच्यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन येतात, पेस्ट इन टेक्स्ट, जनरेट आणि import file or URL. Paste in text याच्यामध्ये जर आपल्याकडे थोडीफार माहिती आहे जी टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये आहे ती आपण इथे पेस्ट करू शकतो आणि त्याचं आपण प्रेझेंटेशनमध्ये रूपांतरित करू शकतो. दुसरा हा ऑप्शन आहे जनरेट. हा अत्यंत प्रसिद्ध असा ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आपण वन लाईन प्रॉम्प्ट म्हणजे एखाद्या टॉपिकचं नाव किंवा एखाद्या विषयाची माहिती किंवा एक वन लाईनर सेंटेन्स आपण या इथे प्रॉम्प्ट केलं तर हे AI आपल्याला एक संपूर्ण प्रेझेंटेशन जनरेट करून देतो. आणि तिसरा ऑप्शन आहे इम्पोर्ट फाईल ऑर URL. जर का तुमच्याकडे कोणती डॉक्युमेंट असेल, कोणतं प्रेझेंटेशन असेल किंवा कोणता डेटा सेट असेल तो आपण इथे अपलोड करू शकतो आणि त्याचं हे AI एका प्रेझेंटेशनमध्ये रूपांतरित करू शकतो. तर याच्यामध्ये इम्पोर्ट फाईल ऑर URL हा ऑप्शन मी सिलेक्ट करतो. तर याच्यात सुद्धा आपल्याला तीन ऑप्शन बघायला मिळतात, upload a file, import from drive, import from URL. तर माझ्याकडे डेस्कटॉपवर फाईल आहे तर मी अपलोड अ फाईल हा ऑप्शन सिलेक्ट करतो आणि हे एक प्रेझेंटेशन आहे जे की मी ओपन करत आहे. हे अपलोड व्हायला थोडाफार 1 ते 2 मिनिटाचा टाईम लागू शकतो. फाईलच्या साईजवरती डिपेंड आहे. ते अपलोड झालेलं आहे, त्याला मला प्रेझेंटेशनमध्ये कन्वर्ट करायचं आहे. आपण कंटिन्यू करूया. तर बेसिकली हे प्रेझेंटेशन माझ्याकडे असं रॉ डेटामध्ये अवेलेबल होतं, जसं की जस्ट टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये होतं हे ते प्रेझेंटेशन होतं आणि मला हे याचं व्हिज्युअली आणि प्रेझेंटेबल फॉर्ममध्ये मला कन्वर्ट करायचं तर ते मी ह्या टूलचा वापर करून करू शकतो. इथे आपण जनरेट ऑप्शनवर सिलेक्ट करूया. तर याच्यामध्ये तीन ऑप्शन येत आहेत टेक्स्टसाठी. ज्याच्यामध्ये पहिला आहे ब्रीफ, ज्याच्यामध्ये आपण बुलेट फॉर्ममध्ये प्रेझेंटेशन बनवू शकतो. दुसरं आहे मीडियम, याच्यामध्ये थोडंफार टेक्स्ट, थोडंफार बुलेट, थोडंफार व्हिज्युअल अशा फॉर्ममध्ये हे प्रेझेंटेशन असू शकतं. आणि तिसरा फॉर्म आहे डिटेल, ज्याच्यामध्ये डिटेल टेक्स्ट फॉर्ममध्ये प्रेझेंटेशन आपल्याला मिळतं. तर मी मीडियम हा ऑप्शन सिलेक्ट करेन आणि नंतर ऑप्शन येतो राईट फॉर हुम. तर हे प्रेझेंटेशन आपण कोणासाठी बनवतोय, बोर्ड ऑफ डिरेक्टर्ससाठी म्हणा किंवा हायर मॅनेजमेंटसाठी म्हणा, लीडरशिप की जसं की इथे दिलं आहे सेल्स टीम और कंपनी लीडरशिप. तर ऑफकोर्स मी सेल्स टीम आणि कंपनी लीडरशिपसाठीच हे प्रेझेंटेशन बनवतोय, तर मी हाच ऑप्शन ठेवेन. हा ऑप्शन आपल्याला ह्या AI टूलने स्वतः प्रॉम्प्ट केलेला आहे.
तेच नंतर ऑप्शन येतो आपल्याला टोन. तर ह्या प्रेझेंटेशनचं टोन कसं असायला हवं, तर प्रोफेशनल ऑर इन्फॉर्मेटिव्ह. तर या डेफिनेटली आपल्याला प्रोफेशनल तर हवंच, इन्फॉर्मेटिव्हही हवं. तर आपण हाच ऑप्शन असा ठेवूया. हा ऑप्शन देखील आपल्याला AI ने स्वतः प्रॉम्प्ट केलेला आहे. नंतर लँग्वेज ऑफ इंग्लिश, नंतर इमेजेस. तर हे टूल वेब इमेज वापरून ह्या प्रेझेंटेशन बनवणार आहे. तर याच्यामध्ये थोडेफार इमेजसुद्धा आपल्याला दिसतील. फॉर्मॅट प्रेझेंटेशन, तर टोटल 6 स्लाइड्स असतील ह्या प्रेझेंटेशनच्या. तर आपण कंटिन्यू करूया. तर याच्यानंतर आपल्याला थीमचं ऑप्शन येईल, तर पिक अ थीम. तर याच्यामध्ये देखील तुम्ही बघू शकता dark theme, light theme, professional, colourful असे 4 ऑप्शन त्यांनी दिलेले. तर आपण प्रोफेशनल थीम सिलेक्ट करूया. याच्यामध्ये वेगवेगळ्या थीमचे ऑप्शन आहेत. तर मी हा वाला ऑप्शन सिलेक्ट करतो. तर आपण रिपोर्ट जनरेट करूया. तर अगदी 10 ते 15 सेकंदामध्ये हे AI tool आपल्याला प्रेझेंटेशन जनरेट करतं. तुम्ही बघू शकता हे प्रेझेंटेशन जनरेट करत आहे. तर हे प्रेझेंटेशन ह्या AI टूलने आपल्याला जनरेट करून दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे अत्यंत प्रोफेशनल असं प्रेझेंटेशन AI ने बनवून दिलेलं आहे. तर हे प्रेझेंटेशन आपण आपल्या हायर मॅनेजमेंटच्या मीटिंगसाठी नक्की वापरू शकतो. तर तुम्हाला हे टूल कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे आपण डाउनलोड देखील करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण शेअर ह्या ऑप्शनवर गेलो, इथे एक्सपोर्ट म्हणून ऑप्शन आहे. एक्सपोर्ट ॲज अ PDF आपल्याला जसंच्या तसं हवं असेल तर आपण PDFमध्ये एक्सपोर्ट करू शकतो. आणि एक्सपोर्ट और एक्सपोर्ट टू PowerPoint, आपण हे पॉवरपॉईंटमध्ये पण एक्सपोर्ट करू शकतो, जे की आपण पुढे जाऊन एडिट करू शकतो. फॉर एक्झाम्पल मला हे Kiran Awari बाय Kiran Awari हे नाव हटवायचं आहे, तर ते मी एडिट करू शकतो, हटवू शकतो. हा लोगो मला जर हटवायचा असेल तर तो देखील मी हटवू शकतो. हे संपूर्ण एडिटेबल फॉर्ममध्ये आपण हे प्रेझेंटेशन बनवू शकतो. तर हे प्रेझेंटेशन आणि हे AI tool तुम्हाला नक्की कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.